वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार सदलगा व परिसरातील सर्व शाळांना इथून पुढे पोलिसांचं संरक्षण कवच राहणार असून शाळा परिसरात वाढदिवस साजरा करणे, धूम्रपान करत बसणे तसेच अनैतिक कृत्य करणे, क्रिकेट खेळण्याच्या नावावर शाळेच्या काचा फोडणे, खापऱ्या फोडणे, शाळेचं नुकसान करणे अशा कृत्यांना आता चाप बसणार असून शाळेतील दैनंदिन तपशील आता पोलीस स्टेशनच्या नजरेखाली राहणार असून कोणी गैरकृत्य तसेच वाढदिवस, धूम्रपान व इतर गोष्टी करताना आढळल्यास गुन्हा दाखल होणार असा स्पष्ट इशारा सदलगा पोलीस स्टेशनचे कर्तबगार एएसआय आनंद पांडव यांनी समाजकंटकांना दिला. या निर्णयामुळे मानकापूर मराठी शाळा सुधारणा कमिटी अध्यक्ष राहुल वराळे यांनी आता यापुढे शाळांमध्ये गैरकृत्य करणाऱ्यांना चाप बसेल असं आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. तसेच पोलिसांच्या या धाडसी निर्णयाचं आम्ही स्वागत करतो असं मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष सुनील महाकळे यांनी सांगितलं. Marathi S न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.